या ठिकाणी भाजपच्या नेत्या रश्मी दिदी थोड्याच वेळामध्ये येणार आहेत, घुमरे सर येणार आहेत. त्यानंतर ते सभा ते कंटिन्यू करतील, कारण आता दिवस थोडे राहिले. दादांचं मध्येच घटना झाल्यामुळं आपले तीन दिवस प्रचारातले गेलेले होते आणि त्यामुळं मग कालपासून आम्ही अशाच पद्धतीनं सभेचं नियोजन करतोय. काल पण वरकुट्याच्या सभेमध्ये मला दुसरी सभा असल्यामुळं मी वरकुट्याची सभा करत असताना दिदीचं आगमन झालं. त्यानंतर त्यांनी ती पुढं सभा चालू ठेवली आणि मी दुसऱ्या प्रचारासाठी गेलो. तर त्याप्रमाणे आत्ता ही अडचण समजून घ्यावी अशा प्रकारची माझी सगळ्यांना विनंती आहे. उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये निवडणूक कार्यक्रम दोन हजार सव्वीस ते एकतीस या कार्यक्रमामध्ये होत असलेल्या चिखलठाणमधील जाहीर सभेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवजी कामटे, या निमित्तानं उपस्थित असलेले माजी चेअरमन आदिनाथ सहकारी साखर कारखाना धनंजय डोंगरे, दत्तात्रय सरडे, उद्धव दादा माळी, बालाजी मारकड, गव्हाणे साहेब, संतोष मारकड, मारुती गुटाळ, सुजित तात्या बागल, सचिन गावडे, मंजुता मंजुषाताई मुसळे सरपंच झरे, या निमित्तानं उपस्थित असलेले भ्रमण मोरे, शंकर गव्हाणे, अक्षय सरडे, चंद्रकांत काका सरडे, राजेंद्रभाऊ बारकुन, ज्योतिराम पवार, बालाजी पोळ, दिगंबर शं शंकर, शामराव गव्हाणे, मच्छिंद्र सरडे, राजाभाऊ कवितके, शिवाजी बरबत, रांजून साहेब, सौ निशाबाई सरडे, सौ संगीताताई सरडे, पोपट सरडे, प्रशांत लगस, विकास गव्हाणे, बाळासाहेब पोळ, मच्छिंद्र सरडे, शहाजी गलांडे, या निवडणुकीतले राष्ट्रवादी काँग्रेसवरती उभा असलेले जिल्हा परिषदेचे उम उमेदवार प्रशांत पाटील, या गावचे सुपुत्र, या गावच्या कन्या आणि पंचायत समितीच्या उमेदवार सौ वनमालाताई चंद्रकांत सरडे, या निमित्तानं उपस्थित असलेले गावातले वडीलधारी ग्रामस्थ, तरुण मित्र, पत्रकार बंधू, उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी ही निवडणूक आपण लढवतोय ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप, बागल गट, भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट. त्याचबरोबर या महायुतीतल्या दोन घटक पक्षांनी जी युती केली त्याला पाठिंबा आदरणीय माजी आमदार जयवंत भाऊंनी दिलेला आहे. म्हणजे अशा ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण ही निवडणूक लढवतोय. तुम्ही बघितलं असेल की ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आणि प्रत्येक गटाच्या बैठका सुरू झाल्या, मेळावे सुरू झाले. आपापल्या गटांनी प्रत्येकाने भूमिका यामध्ये मांडलेल्या होत्या की आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये युती नाही झाली तर स्वतंत्र लढू, अशा प्रकारच्या बैठका सगळ्या सुरू होत्या. पण कार्यकर्त्यांच्या विनंती, कार्यकर्त्यांच्या सूचना, वरिष्ठांच्याही काही सूचना यामधून आपण ही युती या ठिकाणी केलेली आहे. आणि एकदा आता युती आपण एकत्र आलो, एका ताटामध्ये जेवायला बसलोय म्हणल्यानंतर युती धर्म पाळला पाहिजे, पुन्हा आपण जेवायला बसल्यावर जात विचारली नाही पाहिजे. आणि त्या पद्धतीने ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया आपल्याला उद्याच्या सात तारखेला पार पाडायची. या निमित्तानं बोलत असताना ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. तुम्ही बघितलं असेल की सत्तावीस तारखेला विड्रॉल झाली आपली. आणि सत्तावीस तारखेला विड्रॉल झाली, आपण नव्या जोमानं आता निवडणुकीची तयारी करायची या हिशोबानं सुरुवात करणार तेवढ्यातच अठ्ठावीस तारखेला सकाळी राज्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडली की एक अजितदादासारखं विकासाची दृष्टी असलेलं नेतृत्व आणि ज्याची आपल्याला अपेक्षाही नव्हती अशा नेतृत्वाचा विमान अपघातामध्ये सकाळी सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान त्या ठिकाणी मृत्यू झाला. याचे परिणाम असे झाले की अख्खं राज्य हळहळलं. आपणही त्या धक्क्यातून सावरायला आपल्याला दोन दोन तीन तीन दिवस गेले. आणि अजितदादाच्या जाण्यानं जसं राज्याचं नुकसान झालं तसंच पश्चिम महाराष्ट्राचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, या तालुक्याचंही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्याचं कारण असं आहे की या तालुक्याच्या माझा या तालुक्याचा संबंध जरी दोन हजार चौदाचा असला, मी आमदार दोन हजार एकोणीसला जरी झालेलो असलो तरीसुद्धा या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये कैलासवासी दिगंबर मामापासून, जयवंत भाऊपासून, त्यानंतर मामी नऊ ते चौदा आमदार होत्या. ह्या कालखंडामध्ये या तालुक्याच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये या नेतृत्वाचं योगदान आपल्याला नाकारता येणार नाही. कारण तुमची मकाई कारखान्याची उभारणी असेल, आदिनाथला वेळोवेळी आलेल्या अडचणीला अजितदादांकडून झालेली मदत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तालुक्यातली दहेगाव उपसा सिंचन योजना, तिला मिळालेलं पाणी असेल आणि दहेगाव उपसा योजनेला दिली गेलेली मंजुरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अजितदादाच्या माध्यमामुळे आपल्याला त्या सगळ्या शक्य झालेल्या होत्या. हेही आपल्याला विसरून चालणार नाही. आणि या तालुक्याच्या ह्यासाठी म्हणलं की या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये त्या माणसाचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये योगदान आहे. आणि एकोणीसला तुम्ही मला तालुक्याचं नेतृत्व करायची संधी दिली आणि माझ्यावरती असलेला त्यांचा विश्वास, माझ्यावरती माझे त्यांचे असलेले संबंध ह्यामध्ये त्यांनी हाईट केली, कळस केला. म्हणजे मी काही मागितलं मला नाही म्हणले तर असं कधी झालंच नाही. आणि त्यामधून जवळजवळ तीन साडेतीन तीन साडेतीन हजार कोटीची कामं या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आपल्याला एकोणीस ते चोवीसमध्ये करता आली. मग त्यामध्ये तुमच्या गावातलं उदाहरण लोक म्हणायची चिखलठाण रस्ता होणारच नाही, इलेक्शन तर दोन महिन्यावर आले, तुम्ही बघितलं असेल. फक्त त्या नेतृत्वामुळं मी खंबीरपणे तुमच्याशी बोलू शकलो, तुम्हाला शब्द देऊ शकलो आणि निवडणुकीपर्यंत तो रस्ता पूर्ण करू शकलो. ह्याचं उदाहरण तुम्ही डोळ्यानं बघितलं. शिरसवडीचा आपला कुगावचा पूल असेल, आपला कोंढरा चिंचोलीचा डिक्सळचा पूल असेल, हॅमचा एकाहत्तर किलोमीटरचा रस्ता असेल, शंभर बेडचं हॉस्पिटल असेल, दहेगाव योजनेला आता पूर्णत्वाला नेण्यासाठी त्या ठिकाणी एकशे सोळा कोटीचा निधी देणं असेल, त्याचं टेंडर काढणं असेल, असं प्रचंड मोठ्या ह्या सगळ्या आपल्या विकासाच्या कामाला अजितदादांनी त्या ठिकाणी मदत केली आणि त्यामुळं आपलंसुद्धा त्यामध्ये फार मोठं त्या ठिकाणी नुकसान झालं आहे. मी या निमित्तानं आपल्याला विनंती करेल की काही मंडळी म्हणतात की आता अजितदादाच नाहीत म्हणल्यानंतर कुगावचा तो पूल कसा होणार, अशाही काही मला बातम्या मगाशी कुगावमध्ये गेल्यानंतर ऐकायला मिळाल्या. शेवटी मगाशी आत्ता श्रीकांत मारकडांनी सांगितल्याप्रमाणे खोटं बोल पण रिटून बोल म्हणाय म्हणजे बोलायची आपल्याकडे पद्धत भरपूर आहे, पण शेवटी जे होणार आहे ते होणारच आहे मी सांगतो. आणि मीच दोन हजार चौदापासून या तालुक्यात कुठलंही खोटं आश्वासन कधी मी कोणाला दिलेलं नाही आहे. जे होतंय ते सांगी होतंय म्हणून सांगितलं, जे होत नाही ते कधीही मी असं म्हणलेलं नाही की तुम्हाला सूर्य देतो, तुम्ही इलेक्शनला उभारलाय म्हणल्यावर चंद्र मागितला आणि मी म्हणलं देऊन टाकतो, सोन्याचा धूर क काढता का विचारलं, मी म्हणलो होय. असल्या भानगडीत मी कधी पडलेलो नाही, तुम्ही बघितलं असेल. कारण माझ्या नेत्यांची वागण्याची पद्धतच ती होती. ह्या माणसावरती प्रचंड लोकांचा विश्वास होता आणि त्यांच्या तालमीत मी तयार झालेलो असल्यामुळं मी कधी अशा प्रकारचं वर्तन माझ्या आयुष्यामध्ये करत नाही. होणारं होतच असतं. शेवटी सोनं हो का गटरीत पडू द्या, शेणात पडू द्या, कुठेही पडू द्या, माणूस त्याला गपचीप गवलं की कवटाळणारच आहे त्याला मी सांगतो.
त्यामुळं त्याला वेळ लागेल, पण त्याचा रिझल्ट नक्की मिळतो. त्यामुळं या बाबतीत सुद्धा तुम्ही निश्चिंत असा. दादांची झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण दादा काही एकट्या पवार कुटुंबापुरते मर्यादित नव्हते. ते या राज्यातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाच्या कुटुंबापर्यंत दादा गरजेचे होते. कारण अशा पद्धतीचं नेतृत्व हे राज्यातलं शेवटचं नेतृत्व आहे. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, ह्या पद्धतीचं नेतृत्व ज्याला सोसायटी कळत होती, भूविकास बँक कळत होती, जिल्हा मध्यवर्ती बँक कळत होती, ज्याला डी पी सी कळत होती, ज्याला राज्य कळत होतं. आता नेते असतील हो, पण नेते कुठले असतील? एखाद्याला शहरातलं कळेल, ग्रामीणचं काहीच कळणार नाही. एखाद्याला ग्रामीणचं कळेल, पण शहरातलं काय कळणार नाही. हे नेतृत्व असं होतं की एका वेळेस गावातलंही कळायचं, वस्तीवरचंही कळायचं, कुठल्या वस्तीवरचं कोण कोणाचं कुत्रं चावकाय ही सुद्धा कळायचं या माणसाला माहिती, आणि शहरातलं बी कळायचं. ते पिंपरी चिंचवड सारख्या शहराची निर्मिती करणं ही त्यांच्या डोक्यातल्या कल्पना आहेत सगळ्या त्या. म्हणजे एका वेळेस शहरी करणं, ग्रामीणही करणं आणि कार्यकर्ता करणं, माणसाची निकड करणं, अशा प्रकारचं नेतृत्व आता यापुढं होणे नाही. परंतु आपल्याला त्यांचा जो विचार होता, त्यांची जी कामाची पद्धत होती, त्या माणसांनी नेतृत्व केलं, विकासाच्या मुद्द्यावरतीच नेतृत्व केलं. कधी जातीपातीचं राजकारण केलं का हो राज्यामध्ये त्या माणसांनी? कोणीही सांगावं. आजही विकासाच्या बाबतीत त्यांची भूमिका विकासाचीच राहिली आणि एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व हे होतं. आणि त्यांचा विचार पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्ही बघितलं असेल की घरातलं दुःख बाजूला ठेवून ते दादांचे राहिलेले जी स्वप्न होती, दादांची जी काम करायची पद्धत होती, विकासाची दृष्टी होती, ती पुढे चालू ठेवण्यासाठी त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनेत्राताई पवार यांनी परवा दिवशी उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथविधी घेतलेला आहे. त्यामुळं असं काहीही समजायचं कारण नाही की आता विकासाच्या याला आपल्याला गती कमी होईल किंवा काय होईल, असं कुठल्याही प्रकारच्या वल्गनाला आपण त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. ही मी या निमित्तानं विनंती करतो. पुढं आपल्याला हे अशाच पद्धतीनं पुढे विकासाचं काम चालू ठेवायचं आहे आणि त्या दृष्टीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये आज दोन्ही उमेदवार या ठिकाणचे, म्हणजे तसे सगळेच आज आपण युतीमध्ये लढत असताना कमळावरती लढणारे उमेदवारही तेवढेच आहेत दुसऱ्या मतदारसंघामध्ये आणि घड्याळावरती लढणारे उमेदवार तेवढेच कॅपेबल आहेत. आणि शक्यतो उमेदवार काढत असताना अतिशय चांगले उमेदवार या ठिकाणी काढलेले ह्या सगळ्यामध्ये आहेत.
म्हणजे जेणेकरून जसं श्रीकांतनं सांगितलं की समोरचा उमेदवार कुठला, कशा पद्धतीचा आहे, तशा प्रकारचे आपले उमेदवार कुठलेही नाहीत. ते आम्ही छातीठोकपणे आम्ही दोन्ही महायुतीतले नेते या नात्यानं दिदी सांगतील आणि मीही सांगेल की अशा प्रकारचे आमच्याकडे कुठलेही उमेदवार नाहीत. जे उमेदवार समाजापुढे दिलेत ते सामान्य माणसात राहून काम करणारे आहेत, प्रशासकीय पातळीवरचा कामकाजाचा अनुभव आहे. प्रशांत असेल, काका असतील, काका तर लहान वयामध्ये सरपंचापासून, जिल्हा परिषदेच्या सदस्यापासून, साखर कारखानदारीमध्ये ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केले. हे अशा पद्धतीचे हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी दिलेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील की उद्याच्या सात तारखेला आता हां या निमित्तानं या ठिकाणी बोलत असताना तुम्ही बघितलं असेल की मी राजकारण करत असताना कधी कुणावरती टीका टिप्पणी करून जातीपातीवरती अशा पद्धतीनं कधी राजकारण कधी केलेलं नाही आहे. पुढं सुद्धा जे काय राजकारण करायचं आपल्याला ते विकासाचंच राजकारण या ठिकाणी करायचं, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. उद्याच्या सात तारखेला ह्या दोन्ही उमेदवाराचं चिन्ह आहे घड्याळाचं. आत्ता मला वाटतं मशीनमध्ये पहिले आपल्याकडं जिल्हा परिषदेची मशीन वेगळी यायची आणि पंचायत समितीची मशीन वेगळी यायची. एका बूथमध्ये दोन मशीन येत होत्या, त्यामुळं आपण एका मशीनवरती आत्तापर्यंत एकच बटन दाबायची आपली साधारणतः सवय होती. आत्ता मात्र एकाच मशीनवरती दोन्ही आपल्याला चिन्ह दिसणार आहेत. फक्त पत्रिकेमध्ये कलर वेगवेगळा दिसेल. एक समजा पंचायत समितीचा कलर मला वाटतं गुलाबी कलर आहे आणि जिल्हा परिषदचा पांढरा कलर आहे. परंतु हे दोन्ही उमेदवार <clears throat> आपले सगळ्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे क्रमांक एक वरतीच पक्षाचं चिन्ह असल्यामुळं पंचायत समितीचाही उमेदवार गुलाबी चिठ्ठीवरती एक नंबरला येणार आहेत आणि जिल्हा परिषदेचाही उमेदवार पांढऱ्या चिठ्ठीवरती एक क्रमांकावरतीच येणार आहे. फक्त आपल्याला लक्षात ठेवावं लागेल, ह्या मशीनवरती जुन्या सवयीप्रमाणे एका मशीनवरती एकच बटन जी दाबायची आपली सवय होती, त्याऐवजी आपल्याला ह्यावेळेस एकाच मशीनवरती हे दोन्ही क्रम <clears throat> ते दोन्ही घड्याळ या ठिकाणच्या ह्याच्यात काही ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी घड्याळ खाली आहे आपलं क कमळवरती आहे असेही काही मतदारसंघामध्ये आहेत, पण या ठिकाणी दोन्ही घड्याळावरती उमेदवार असल्यामुळं ते दोन्ही बटणं आपल्याला घड्याळापुढची या मशीनवरती दाबायचे आणि ती दाबावीत अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि उद्याच्या सात तारखेला बहुमतानं आपण ह्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि हीच खऱ्या अर्थानं अजितदादांना श्रद्धांजली द्यावी, हीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. मी दुसऱ्या सभेला जायला आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.